नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एका आईची अशी कहाणी जी ऐकून तुमचं मन हेलावून जाईल. ही गोष्ट आहे पुष्पा नावाच्या महिलेची आणि तिच्या 10 वर्षाचा निरागस मुलगा शिवांशची. ही घटना नात्यांवर काळा डाग लावणारी आहे. पनवेलजवळील एका छोट्या गावात पुष्पा, तिचा नवरा परशुराम आणि मुलगा शिवांश राहायचे. साधं शांत कुटुंब दिसायचं, पण पुष्पाच्या आयुष्यात एक काळं गुपित होतं. ती परपुरुषाशी अनैतिक नातं ठेवत होती. एक दिवस शिवांशने आपल्या आईला त्या व्यक्तीसोबत पाहिलं. तो हादरला, गोंधळला आणि वडिलांना सांगायचं ठरवलं. हे लक्षात येताच पुष्पा घाबरली. तिचं गुपित उघड झालं तर संसार उद्ध्वस्त होईल या भीतीनं तिनं एक भयानक निर्णय घेतला. 15 ऑगस्ट 2094चा दिवस. नवरा कामाला गेला होता. शिवांश शाळेतून लवकर घरी आला. आईनं त्याला विहिरीकडे नेलं आणि तिथेच आपल्या पोटच्या लेकराला ढकलून दिलं. शिवांश पाण्यात तडफडत होता. "आई, वाचव मला," अशी हाक मारत होता. पण त्याचीच आई निर्दयीपणे तिथून निघून गेली. सुरुवातीला सगळ्यांना वाटलं अपघात झाला, पण पोलिसांनी तपास केला आणि सत्य उघडकीस आलं. पुष्पानं आपल्या मुलाचा खून केला होता, केवळ स्वतःचं गुपित दडवण्यासाठी. न्यायालयानं तिला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. एका आईनं आपल्या लेकराचा जीव घेतलं, हे ऐकूनच काळीज दडपून जातं. आई मुलाचं नातं जगातलं सर्वात पवित्र नातं आहे. पण जेव्हा नात्यात विश्वास आणि प्रामाणिकपणा हरवतो, तेव्हा त्याचे परिणाम भयानक होतात. तर मित्रांनो, या घटनेविषयी तुमचं मत काय आहे? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच खरी कहाण्या ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.